नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, सध्या हरभरा पीक लागवड सुरू झाली असून हरभऱ्याचं जास्त उत्पादन घेण्यासाठी सुरुवातीचं खत व्यवस्थापन करणे खूप गरजेचे असते. पेरणीसोबत चांगल्या खताचा वापर केल्यास दर्जेदार उत्पन्न मिळते. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाला पेरणीसोबत कोणते खत द्यावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हरभरा ह्या पिकाला कमी नत्राची गरज असते. हरभरा कडधान्य असल्यामुळे हरभऱ्याला स्फुरद आणि गंधक या अन्नद्रव्यांची जास्त गरज असते. हरभऱ्याची सुरुवातीची वाढ चांगली होण्यासाठी तसेच पिकांच्या मुळांचा विकास होण्यासाठी आणि पिकाला जास्त फुटवे होण्यासाठी डी ए पी, ज्यामध्ये अठरा टक्के नत्र आणि सेहेचाळीस टक्के स्फुरद आहे, हे प्रति एकर एक बॅग आणि त्यासोबत दहा किलो गंधक वापरावे. शेतकरी मित्रांनो, या खतांमुळे हरभऱ्याची सुरुवातीची वाढ ही चांगली आणि निरोगी होते. त्याचसोबत जर हरभरा पीक एक महिन्याचे झाल्यावर पान खालून पिवळे होत असतील तर ह्या समस्येसाठी हरभरा पेरणीवेळी एकरी डी ए पी एक बॅग आणि पाच किलो बायोविटा एक्स द्यावे, जेणेकरून हरभरा वाढीच्या अवस्थेत ही समस्या होणार नाही. अशा प्रकारे हरभऱ्याचे पीक निरोगी राहून चांगली वाढ होण्यासाठी खत नियोजन नक्की करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.